नमस्कार, मी Dr Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni, district Bhandara. PCOD common झालेला आहे आणि अनेक पेशंट PCODसाठी आमच्याकडे येतात आणि अनेक मुली ज्या आहेत किंवा लेडीज आहे त्या परेशान होऊन जातात PCODचं ट्रीटमेंट घेऊन घेऊन, कारण अनेक पेशंट सांगतात की त्यांना PCODचे जे सिमटम्स असतात की त्याच्यामध्ये मेन्स्ट्रुअल इरेग्युलरिटीज असतात, खूप 3-3 4-4 महिने पिरियड्स येत नाहीत किंवा काही पेशंटला 2-2 आठवड्यात, 3-3 आठवड्यातच पिरियड्स येतात किंवा खूप दिवस राहतं. परंतु मोस्टली जे बघायला मिळतं, ज्यांना खूप लेट मेन्सेस येतात, 2-2 3-3 महिने, काही असे पेशंट आहे की ज्यांना जोपर्यंत डॉक्टरकडे जात नाही किंवा काही त्या मेडिसिन घेत नाही तोपर्यंत त्यांचं पिरियड्सच येत नाहीत. मग असं जर त्यांनी मेडिसिन जर नाही घेतलं तर त्यांना 4-5 महिनेसुद्धा पिरियड्स त्यांचे येत नाही, 6-6 महिन्यापर्यंत पिरियड्स येत नाही. तर मोस्टली या पेशंटमध्ये पुष्कळ वेळा थायरॉईडसुद्धा हे त्यांच्यासोबत असतं. मी एक PCODचा व्हिडिओ बनवलेला आहे जो तुम्ही बघू शकता की PCOD कशामुळे होऊ शकतं, त्याचे काय सिम्पटम्स आहेत, आपण त्याच्यावर काय ट्रीटमेंट घेतलं पाहिजे. पण जेव्हा पेशंट आमच्याकडे येतात तर सगळ्यात महत्त्वाचं असतं, जर त्यांना ओबेसिटी असेल, लठ्ठपणा असेल सोबत, तर वेट मॅनेजमेंट म्हणजे त्यांची ओबेसिटी आणि जो लठ्ठपणा हा कमी करणं खूप आवश्यक असते. जोपर्यंत वेट कमी होणार नाही, तुम्ही कितीही मेडिसिन घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा होणार नाही किंवा त्याचा उपयोग होणार नाही. तर जेव्हा आम्ही पेशंटला सांगतो तर पेशंट अनेक वेळा कोऑपरेट करत नाही, मग अशा वेळेस रिझल्ट मिळत नाही. मग आपण म्हणतो की आम्ही खूप सारं औषधी घेतलं, खूप सारं ट्रीटमेंट घेतलं, मग आम्हाला रिझल्ट नाही मिळाला. पण होमिओपॅथीमध्ये खूप चांगल्या प्रकारचं ट्रीटमेंट आहे PCODसाठी, कारण आम्ही हार्मोन्स जे सिंथेटिक हार्मोन असतं ते ट्रीटमेंट न देता तुम्हाला नॅचरली नैसर्गिकरित्या तुमचं जे थायरॉईड असेल किंवा तुम्हाला PCOD असेल ते आपल्याला कसं ठीक होता येईल त्याच्यासाठी होमिओपॅथिक मेडिसिन काम करतं. पण सोबत जर तुम्हाला खूप लठ्ठपणा असेल, खूप वेट असेल तर तुम्ही कोणत्याही डॉक्टरकडे जा, सगळ्यात पहिले ते तुम्हाला वेट कमी करायला सांगणार. डॉक्टर सांगतात की तुम्ही पहिले वेट कमी करा, कमी करा, नंतरच आमच्याकडे या. कारण तुम्हाला जर ओबेसिटी असेल तर मग तुम्हाला तशा औषधी त्या प्रमाणात व्यवस्थित काम करत नाही, कारण तुमच्या बॉडीचं मेटाबॉलिझम सगळं डिस्टर्ब झालेलं असतं. त्याला काम करण्यासाठी मेडिसिनसोबत तुम्हाला वेट कमी करण्यासाठी तुम्हाला योगा करणं खूप आवश्यक आहे. तर वेट जर तुमचं जास्त असेल तर नक्कीच तुम्ही वेट कमी करण्यासाठी जे जे आम्ही योगा सांगतो ते योगा जर तुम्ही रेग्युलर केलं, तुमच्या बॉडीला रोज अर्धा तास स्वतःसाठी देणं खूप आवश्यक आहे. अनेक विद्यार्थिनी स्टुडंट्स आमच्याकडे येतात, त्यांच्याकडे वेळ नसते, अभ्यास करावा लागते, परंतु त्याच्यातही वेळ काढून, कारण हेच एज असतं की ज्याच्यामध्ये तुम्हाला स्वतःकडे जर तुम्ही आता लक्ष नाही दिलं तर पुढे चालून त्याचे आपल्याला खूप सारे इफेक्ट्स जे आहेत किंवा आपल्याला पुढे चालून फर्टिलिटीला इफेक्ट होऊ शकतो किंवा आपल्या पर्सनॅलिटीला त्याचा त्रास होऊ शकतो लठ्ठपणाचा. मग कुठे काम करताना लक्ष नाही लागणं, खूप स्थूलपणा येणं, आळस येणं, मग त्याच्यामधून आपल्याला हळूहळू आपल्या फिजिकल त्रासापासून परत आपल्याला म्हणजे आपली सायकोलॉजीसुद्धा डिस्टर्ब होते, मग आपल्याला डिप्रेशनसारखा प्रॉब्लेम्स, ह्या सगळ्या आजारांना प्रॉब्लेम्सला आपण फेस करावं लागू शकते. म्हणून जर तुम्ही लगेच वेळीच त्याचं जर काळजी घेतली, स्वतःसाठी जास्त नाही पण रोज अर्धा तास वेट कमी करण्यासाठी अर्धा तास, मग त्याच्यामध्ये तुम्ही योगा करा, तुम्ही एक संतुलित आहार घ्या, तुमच्या डाएटमध्ये चेंजेस करा. मी त्याच्या ओबेसिटीचासुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, पण आज मला स्पेशली सांगायचं आहे कारण अनेक माझ्याकडे पेशंट येतात आणि त्यांना मी सांगते खूप की तुम्ही योगा करा, एक्झरसाईज करा जर तुम्हाला PCOD आहे, कारण तुमचं जर वेट 80-80, 90-90 kg जर तुमचं वेट आहे तर ते तुम्हाला खरंच खूप घातक ठरू शकते भविष्याच्या दृष्टीने. तर वजन कमी करण्यासाठी योगा, संतुलित आहार, तुम्ही झुंबासुद्धा करू शकता. तुम्ही यूट्यूबवर टाकलं की yoga for PCOD, yoga for thyroid, अनेक प्रकारचे योगा, तर जे आपल्याला इझी वाटते, ज्याच्यासाठी आपण वेळ देऊ शकतो, ते नक्कीच अर्धा तास हे आपण रोज जर केलं तर नक्कीच तुमचं वेट कमी होऊ शकते. आणि आपल्या डाएटमधून साखर पूर्णपणे हद्दपार करा. साखरेचं अजिबात कुठलंच काही घेऊ नका, म्हणजे गोड म्हणजे अजिबात कुठलं स्वीट नाही, कुठला पेढा नाही, साखरेचं म्हणजे चहा नको, साखर टोटली बंद करा. परत तुमचं मैद्याचे पदार्थ, तुम्ही काही चायनीज घेत असाल, अनेक पेशंट, आता काल माझ्याकडे पेशंट होती, तिची आई मला सांगत होती की कंटिन्यू हिला म्हणजे खूप आवडतं, ही मोमोज खूप खाते, ही नूडल्स खूप खाते, मॅगी खूप खाते. तर ज्याच्यामध्ये हे आहे, मैदा आहे, तर हे मैद्याचे पण पदार्थ टाळले पाहिजे किंवा टोटली बंद केलं पाहिजे. परत तुम्हाला जर तुम्ही आलूचं, पुष्कळ जणांना चिप्स हे ते खूप आवडतं, तर बाजारातलं, मार्केटमधलं किंवा आलूचे जे पदार्थ आहे चिप्ससारखं, हे तर तुम्ही खाऊच नका अजिबात. तर तुम्ही एक साखरेचं, आलूचे पदार्थ आणि मैदा, म्हणजे डाएटमधलं हे तीन जे पदार्थ आहे हे टोटली तुम्ही हद्दपार करा, त्याला बिलकुल स्टॉप करा. आणि एक संतुलित, एक बॅलन्स डाएट घ्या. तुमच्या डाएटमध्ये प्रोटीन घ्या. तुम्ही मोड आलेलं जे प्रोटीन असतं, मोड आलेले जसं मूग आहे, मटकी आहे किंवा जे कडधान्य मोड आलेले आहे, तुम्ही दूध घेऊ शकता, अंडे खाऊ शकता, बॉईल्ड एग्स, परंतु येलो पार्ट त्याचा नाही खायचा. तर हे थोडंसं पाळलं तर नक्कीच PCODसाठी आपल्याला सोबत आपल्याला ट्रीटमेंट म्हणजे होमिओपॅथिक मेडिसिन जर तुम्ही घेत असाल आणि सोबत जर आपण ह्या सगळ्या गोष्टी पाळत असेल तर नक्कीच PCODपासून आपल्याला इथून मुक्तता मिळू शकते आणि तुम्हाला फिजिकली आणि मेंटली तुम्ही फिट राहू शकता. Thank you, धन्यवाद.